Hello friends, welcome to Philosophy Gyan आणि मी आहे Harsha Pimpalkar. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बघत आहोत जॉर्ज बर्कले. आता बघा, पहिलेचा जर तुम्ही माझा व्हिडिओ नसेल बघितला फर्स्टवाला, तर तो पहिले तुम्ही बघून घ्या. त्यामध्येच तुम्हाला तुमचे जे कॉन्सेप्ट जर समजत नसेल तर तुम्हाला ते व्यवस्थित समजून सांगण्याचा मी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यावरून जर कळत नसेल तर तुम्ही 10 वेळा तो व्हिडिओ बघा, ठीक आहे. हा जो असणार आहे व्हिडिओ, हा सेकंड व्हिडिओ असणार आहे जॉर्ज बर्कलेचा. तर यामध्ये आज आपण बघणार आहोत त्यांनी का बरं युक्तिवाद सांगितलेला अमूर्त कल्पनाचा. तर याच्यामध्ये आपल्याला 6 युक्तिवाद इथे आपल्याला बघायचं असणार आहे एकामागून एक. तर चला जास्त वेळ न घालविता आज आपण आपल्या सेकंड व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यामध्ये अमूर्त कल्पनांच्या खंडन करण्यासाठी दिलेले युक्तिवाद कोणते आहे हेच इथे आपल्याला बघायचं असणार आहे. तर पहिला युक्तिवाद जॉर्ज बर्कले काय म्हणतात की अमूर्त कल्पनांना निर्माण करण्याची शक्ती माणसातच असते. आता हे आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पण बघितलेलं आहे की प्राणी तर आपल्या अमूर्त कल्पनाचा विचारही करू शकत नाही, कारण ते बोलू शकत नाही, त्यांना बुद्धी दिलेली नसणार आहे, ठीक आहे. माणूसच एवढा हुशार प्राणी आहे की त्याला देवाने बुद्धी पण दिली, त्याला विचार करण्याची क्षमता पण दिलेली आहे, तो काही पण विचार करू शकतो. त्याच्या मन जर शरीर इथं असेल तर तो अमेरिकेला पण जाऊन इथे भ्रमण करून येत असते सगळ्या दुनियाचं, एवढं त्याच्यामध्ये सामर्थ्य असणार आहे. म्हणजे हे ॲबस्ट्रॅक्ट आयडिया कोणाचे असणार आहे, माणसाच्याच असणार आहे, एवढं लक्षात ठेवा. इंद्रियांना विशेष कल्पनांची जाणीव होते आणि सामान्य कल्पनांना बुद्धी निर्माण करते आणि माणसासाठी ही गोष्ट अशक्य आहे की तो गतिमान वस्तूपासून वेगवेगळ्या गतीच्या अमूर्त कल्पनांची निर्मिती करू शकते. म्हणजेच असे की गतीला गतिशील वस्तूपासून वेगळे करता येत नाही. आता गतिमान वस्तू म्हणजे काय, तुमचं मन, सगळ्यात महत्त्वाचं माणसाचं मन खूप गतिमान असतं बरं. मीच म्हटलं पहिलेच सांगितलं का तुम्ही जर इथे टीचरच्या समोर बसली असेल आणि त्यांनी एखादा क्वेश्चन विचार तुम्हाला आन्सर आलं नाही तर तुमच्या शरीरावरून किंवा तुमच्या जे बॉडी लँग्वेजवरून कळते का याचं मन इथे नाही आहे, त्याचं मन इकडे तिकडे भटकून राहिलेलं आहे, भ्रमण करून राहिलेलं आहे. म्हणून ते म्हणतात की जे गतिमान जे गती आहे, गतीला गतिशील म्हणण्याचं आणि वस्तूपासून वेगळं करता येत नाही. तुमच्या शरीरापासून तुमच्या मनाला वेगळं करू शकते का नाही, नाही. तुम्हाला पुन्हा तुमच्यापासून तुमच्या मनाला शरीराला वेगळं करता येत नाही. म्हणूनच ते म्हणतात की गतीला गतिशीलपासून वेगळं करता येत नाही. जर अमूर्त कल्पनाचा अर्थ वस्तुविहीन कल्पनेचा विचार करणे असेल तर हे निराधार आहे. असे आपण मानवी शरीराचे अवयव हात, पाय, नाक, कान, डोळे हे पृथक आहे की कल्पना करू शकतो, परंतु त्याच्या पृथक गुणांची कल्पना करू शकत नाही. ओके, सांगण्याचं तात्पर्य काय, हात, कान, नाक, जीभ, त्वचा हे पृथक आहे, वेगवेगळे आहे.
डोळ्यांनी तुम्ही काय करता? पाहता. हाताने तुम्ही काम करता, पायांनी चालता, नाकानी काय करता? स्मेल घेत असता, कानाने ऐकता, डोळ्यांनी पाहता. हे वेगवेगळं असलं तरी तुम्ही यांना अवयवांना जर वेगळं कराल तर तुमचं इथे पृथकपणा काय असणार आहे? कल्पनाच तुम्ही इथे करू शकणार नाही. ओके, म्हणजेच जो गुण वस्तूपासून वेगळा करता येणार नाही त्याच्या पृथकतेची आपण कल्पनाच करू शकत नाही. आणि म्हणूनच अमूर्त कल्पनाची उत्पत्ती काय आहे? असंभव आहे. ठीक आहे, म्हणजे ही जी पृथकपणाची जी शक्ती आहे माणसाच्या शरीरासारखी आहे. एखाद्या अवयवाला इजा जर झाली तर तुम्हाला पूर्ण बॉडीला तुमच्या पेन होत असते, त्यासारखं आहे. तुम्हाला एकही अवयवाला जर झटका लागला तर तुमच्या सगळ्या होल बॉडीला झटका लागणार आहे. त्याला वेगळं करू शकतो का आपण? नाही. ठीक आहे, असं कोण म्हणतात? बर्कले म्हणतात. पहिला युक्तिवाद त्यांनी सांगितलेला असणार आहे. बघा किती जनरल नॉलेज त्यांनी सांगितलेलं असणार आहे. आपल्या शरीरापासूनच त्यांनी विचार केलेला आहे, असं नाही की बाहेरचा वेगळा विचार केलेला असणार आहे. म्हणूनच मी म्हणत होती पहिलेपासून की फिलॉसॉफी जी आहे ही खूप कठीण नाही आहे, फक्त तुम्हाला समजण्यापुरती तुमची फक्त मेंटॅलिटी असली पाहिजे. सेकंड युक्तिवाद काय सांगत आहे बर्कले? तर लॉकच्या मते अमूर्तीकरण किंवा सामायिकीकरण हे माणसाचे वैशिष्ट्य आहे, पशुचे नाही. पशुमध्ये सामायिकीकरण किंवा अमूर्तीकरणाची क्षमता नसते. आता हे जे उदाहरण आहे हेही बरोबरच असणार आहे, राईट आहे. आता त्यांनी सामायिकीकरण आणि अमूर्तीकरण हे कोणामध्ये असले पाहिजे म्हणते? पशुमध्ये आहे का? नाही. ठीक आहे, पशुमध्ये राहत नाही तर ते कशामध्ये असते? माणसामध्ये असते. पहिली गोष्ट, सामायिकीकरण किंवा अमूर्तीकरण हा केवळ माणसाचा अविच्छेदन असा धर्म असेल तर तो केवळ माणसाच्या ठिकाणी असला पाहिजे. परंतु अशिक्षित व्यक्ती, मूर्ख, लहान मुले यांना अमूर्त कल्पनांचे ज्ञान असत नाही, म्हणून अमूर्तीकरण हे वास्तविक नाही. आता तुम्ही बघा, अशिक्षित अनलिटरेट व्यक्ती जे बोलत असते, एखादा शिक्षित व्यक्तीकडे ज्या प्रकारे नॉलेज असते तो त्या प्रकारे आपले डील करत असते एखाद्या गोष्टीची, आणि अशिक्षित व्यक्तीचं जे नॉलेज आहे त्याला तोपर्यंतच आपलं नॉलेज जिथे काय करणार आहे तो सांगणार आहे. एका मूर्ख व्यक्तीकडे जर बघितलं आणि एका दुसऱ्या व्यक्ती सामान्य व्यक्तीकडे बघितलं तर आपल्याला इथे काय करत असते, कंपॅरिझन आपण करू शकतो. लहान मुलांचे जर विचार बघितले त्यांचा विचार वेगळा असते. अमूर्त कल्पनाची इथे काय करते, ज्ञानच मिळत नाही आणि म्हणून अमूर्तीकरण काय असणार आहे, वास्तविक असणार आहे का? नाही. हा झाला सेकंड युक्तिवाद आपला. थर्ड युक्तिवाद बर्कले काय म्हणतात की लॉक असे म्हणतात की अमूर्त कल्पनाची निर्मिती कठीण काम आहे. अरे बापरे, ॲबस्ट्रॅक्ट आयडियाचे काम काय ते खूप कठीण आहे म्हणते, पण असं होऊ शकते का नाही? तुमच्या तर डोक्यामध्ये ते म्हणतात ना, काम नाही काच असेल तर तुमच्या डोक्यामध्ये 100 प्रकारचे भूत नाचत असते, म्हणजे तुमचं काम एवढं कठीण आहे का? नाही. म्हणून ते लॉकचं मत आहे की अमूर्त कल्पनाची ही जी निर्मितीच आहे ही काय खूप कठीण आहे, खूप कठीण प्रोसेस आहे. आणि यावर बर्कले असे म्हणतात की अमूर्तीकरण हे असाध्य आहे. ठीक आहे, म्हणजे बघा, आता ज्याला काम नाही राहत, त्याला काज नाही राहत, तर त्याच्या डोक्यामध्ये कितीतरी प्रकारचे विचार येत असते. आणि तेच जर तुम्ही काम वगैरे कुठे काही करत असाल किंवा तुम्ही तुमचा अभ्यास करत असाल तर तुमच्या डोक्यामध्ये अरे माझं काम आहे, मला हे आहे ते आहे करत असता. पण ते म्हणजे लॉक काय म्हणतात, ही जी अमूर्त कल्पनाची जी कल्पना आहे हे खूप कठीण काम आहे म्हणते. ओके, पण बर्कलेला काय वाटते, ते असाध्य आहे, आहे ना. उदाहरणार्थ ते म्हणतात की त्रिकोणाच्या अमूर्त कल्पनेवर आपण असा सामान्य कल्पनाची कल्पना करतो की जो त्रिकोण न समभुज आहे, न समद्विभुज आहे, न विषमभुज आहे. म्हणजे तो काय असणार आहे, त्रिकोण असणार आहे. आणि तोच या सगळ्या सूचक असतो. या विचार केवळ काय आहे, विरोधाभास इथे पाहायला मिळत असते. चौथा आपला जो आहे युक्तिवाद असणार आहे, लॉक स्वतः असे म्हणतात की मूर्त कल्पना असंगत कल्पनांचे सामायिकीकरण अथवा अमूर्तीकरण आहे, परंतु वस्तुतः असंगत कल्पनांना एकत्रित ठेवणे कठीणच नाही तर अशक्य सुद्धा इथे आहे, असे कोण म्हणतात, बर्कले म्हणतात. म्हणजे बघा, लॉकच्या मताचे जेव्हा खंडन करायचं असेल तर पर्टिक्युलर आपल्याला तेच आन्सर देणं गरजेचं आहे. म्हणजे किती विचारपूर्वक बर्कलेंनी पण लॉकच्या मताचं खंडन केलेलं असणार आहे. अनुभववादी जे आहे त्यांना अनुभववादाचे जनक म्हटलं जाते जॉन लॉकला, त्यांच्या मताचं खंडन बर्कलेंनी केलेलं असणार आहे. असं इथे आपला चौथा युक्तिवाद इथे आपल्याला सांगितलेला असणार आहे. पाचवा जो युक्तिवाद आहे ते आहे लॉक असे म्हणतात की सामान्य कल्पनाची निर्मिती अमूर्तीकरणद्वारा होते. आता ही जी सामान्य कल्पना आहे, जनरल जी कल्पना आहे, याची निर्मितीच अमूर्त कल्पनानुसारच होत असते. पण बर्कले काय म्हणतात, ही जी कल्पना आहे सामान्य यासाठी असते की ते आपल्यासारख्या विशेष कल्पनांची काय करते, प्रतीक बनवत असते. ठीक आहे, विशेष काहीतरी करत असते. आता बघा, एखादा जर तुम्हाला विचार जर करायचं असेल, मम्मीनी पप्पांनी काहीतरी तुम्हाला म्हटलं असेल आणि त्याच्यावरती जर तुम्हाला तोडगा काढायचा असेल तर तुम्ही काय कराल, काहीतरी वेगळा विचार कराल ना, ऐका नाही, काहीतरी वेगळं इन्व्हेन्शन कराल तुमच्या डोक्यामध्ये. तेव्हा म्हणजे काय होणार आहे, मम्मी पप्पाचं पण शब्द राहून जाईल आणि तुमचं पण शब्द राहून जाईल, हो ना. उदाहरणार्थ ते म्हणतात की एखादा भूमिती तज्ज्ञ एका रेषेला दोन भागात विभागण्याची किमया समजवितो. ते म्हणतात ही जी एक रेष आहे याचा जर दोन भाग जर करायचं असेल तर त्याला काय करतात, तर त्याची वेगळी काहीतरी इन्व्हेन्शन असते. तर तो 1 इंच लांब अशी रेषा काढतो आणि ती रेषा विशेष असूनही सामान्य आहे, कारण ती ती की ती त्याच्या समान सर्व विशेष रेषांना अभिव्यक्त करते आणि या रेषेच्या संदर्भात जे काही सिद्ध केले जाते तेव्हा त्याच्या सामान्य सर्व रेषांची काय करते, ती सिद्धी होत असते. म्हणून ते म्हणतात की एक जर सामान्य रेषा इथे आपण काढली इथून तर इथपर्यंत, तर त्याला विशेष कसं बनवायचं असणार आहे, त्याला जर पृथक पृथक जर केलं तर काय होणार आहे, ते एक विशेष इथे सिद्धी होणार असणार आहे. ठीक आहे, कळलं?
नंतर तात्पर्य असे की रेषा विशेष नसून ते काय असणार आहे, सामान्य रूपानुसारच ते आपल्याला पाहायला मिळत असते. परंतु या ठिकाणी स्पष्टपणे हे जाणवले जाते की बर्कले सामान्यचा निषेध करत नाही, तर केवळ अमूर्त कल्पनांचंच इथे काय करत आहे, खंडन करत आहे. सामान्य तर त्यांनी पण म्हटलेलं आहे, पण त्यांचं काय आहे, अमूर्त कल्पनाचं ॲबस्ट्रॅक्ट आयडियाचं फक्त खंडन करायचं आहे, बाकी काहीच नाही आहे. अमूर्तीकरणाशिवाय ही सामान्य कल्पना बनू शकतात असे त्यांना वाटत असते. सहावा जो पॉईंट आहे, सहावा युक्तिवाद आहे, तो आहे आपला लास्टवाला आहे हा वाला. लॉकच्या मते अमूर्त कल्पना व्यापक आहे. बरोबर आहे, व्यापकच आहे. कुठली गोष्ट जर मनामध्ये जर आपला विचार आला तर आपण ते काही एवढ्या छोट्याशा कोपऱ्यामध्ये घेऊन करतो का? नाही. मन आहे, कुठलं पण विचार करत असते, खूप व्यापक आहे. तुम्ही जर म्हटलं की मला मनामध्ये भारत भ्रमण करायचं असतं तर तुम्हाला 10 मिनिटात का पटकन तुम्ही भारत भ्रमण पण करून येऊ शकतात. एका नाही, ही काय व्यापक कल्पना आहे. त्याचा स्रोत बुद्धी नसला तर भाषा अवश्यपणे आहे. शिवाय सामान्य कल्पनाच्या संदर्भात लॉक म्हणतात की सामान्य कल्पना हे केवळ एक नाव आहे, फक्त एक काय आहे, नेम आहे. ओके, तर उदाहरणार्थ मनुष्य शब्द सामान्य कल्पना आहे. मनुष्य म्हटलं की सामान्य आहे, जनरल आहे. एका व्यक्तीला आपण पुरुष म्हटलं तर आपण सगळ्याच माणसांना काय म्हणतो, पुरुषमध्ये टाकत असतो. एखाद्या व्यक्तीला आपण स्त्री म्हणून डिनोट केलं तर सगळ्याच तिथल्या जेवढ्या स्त्रिया तुम्हाला पाहायला मिळणार आहे सामान्यपणे जनरलमध्ये, तर तुम्ही स्त्री म्हणूनच त्याला काय करता, डिनोट करत असता. त्यामुळे आपण प्रत्येक माणसाला एकाच नावाने इथे ओळखत असतो. यावरूनच स्पष्टपणे सिद्ध होते की जर भाषा किंवा सर्व मान्य संकेत नावाची एखादी वस्तू नसली तर अमूर्तीकरणाचा प्रश्नच इथे निर्माण झालेला नसता. म्हणजे एवढं जर विचार करायचं असेल तर भाषाच आहे, सर्वसामान्य आहे, तर अमूर्त कल्पनाचा इथे प्रश्नच निर्माण झालेला नसता. मग अमूर्त कल्पना आपल्याला शिकायची पण काही गरज नसती, ओके नाही. लॉकनी म्हटले, पहिले कोणी म्हटलेलं त्या सॉक्रेटिसनी, मग कोणी म्हटलेलं होतं प्लेटोनी, मग प्लेटोचं खंडन कोणी केलं ॲरिस्टॉटलनी, नंतर अनुभववादी आले, अनुभववाद्यांनी कोणी केलेलं आहे लॉकनी, लॉकच्या नंतर कोण आले बर्कलेनी. म्हणजे एवढ्या जर विचार करायची गरजच नसती, त्या ॲबस्ट्रॅक्ट आयडिया नसती, तर आपल्याला हा सब्जेक्ट इथे शिकायची गरज असती का नाही. म्हणून ते म्हणतात की हा जो आपण विचार करत आहोत तर याच्यामध्ये पण काय आहे, काही ना काही विचार करण्याची पण काय असणार क्षमता असली पाहिजे. आणि अशा प्रकारे वरील सर्व युक्तिवादाच्या आधारे बर्कलेने असा निष्कर्ष काढला की अमूर्त कल्पना ही वास्तविक नसून फक्त काय आहे, कल्पना आहे. ओके, म्हणजे या वास्तविक नाही आहे तर फक्त एक काय असते, कल्पना मात्र आहे, फक्त एक आयडिया आहे. अमूर्त कल्पनांचा अनुभव इंद्रियाद्वारा कधीच होऊ शकत नाही.
बघा, जे ॲबस्ट्रॅक्ट आयडिया आहे, तुम्हाला सगळ्या काहीतरी विचार करू शकते, पण रियालिटीमध्ये बघितलं तर तुम्ही ते ठरवू शकत नाही का हे रिअलच असणार आहे. म्हणून त्यांची सत्ता फक्त इथे स्वीकार करता कधीच येणार नाही. म्हणून म्हटलं की तुमचं जर घर असेल तर हे तुमचंच घर राहणार आहे, तुमचं काय राष्ट्रपती भवन होणार नाही आहे. लक्षात ठेवायचं, फक्त हे नावापुरतीच असणार आहे, रियालिटीमध्ये होऊ शकते का नाही. म्हणून परंतु बर्कलेच्या या सर्व विवेचनाचा विचार केला तर असे वाटते की सामान्य कल्पनांचे खंडन करीत नसून अमूर्त कल्पनांचे ते काय करत आहे, खंडन करत आहे. पुढे ते म्हणतात की अमूर्तीकरण हेच बाह्य सत्तेच्या सिद्धीचा खरा इथे आधार ठरलेला आहे. जर अमूर्तीकरणच असिद्ध असेल तर बाह्य वस्तू अथवा जडद्रव्याची पण सत्ता इथे सिद्ध होणार नाही. म्हणूनच जडद्रव्याच्या अर्थात बाह्य वस्तूच्या निराकरणासाठी आणि कल्पनांच्या समर्थनासाठी अमूर्त कल्पनाचे निराकरण करणेही इथे आपल्याला काय करते, आवश्यक असते. म्हणजे त्यांनी जे 6 युक्तिवाद सांगितलेलं असणार आहे, कोणी कोणी सांगितलेलं आहे, बर्कलेनी सांगितलेलं आहे. ते 6 युक्तिवाद जे आहे लॉकच्या अमूर्ती ॲबस्ट्रॅक्ट आयडियाचं त्यांनी काय केलं, खंडन करणारा केलेलं आहे. आणि ते एका खंडन करायच्या वेळेस त्यांनी काय दिलं, उदाहरण पण दिलेलं असणार आहे. आणि हे जे त्यांनी खंडन केलेलं आहे ते म्हणतात की काही सामर्थ्य अमूर्तीकरणाचे निराकरण करणे हे काय फक्त आवश्यक आहे, रियालिटीमध्ये नसते. तुमच्या इंद्रियानुसार तुम्हाला काही पण इथे विचार करता येत नाही. Thank you for watching my video friends. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांपर्यंत, सबस्क्राईब करायला विसरू नका. यानंतर लवकरात लवकर व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचविण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहे. Thank you.